नमस्कार मित्रांनो, जय हिंद. महाराष्ट्र पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत बघा मित्रांनो, आपण काल नांदेड पोलीस आयुक्त अधीक्षक मार्फत किती जागा रिक्त आहे याबद्दल अहवाल सादर केलेला होता. एकशे एकोणतीस पदं रिक्त आहेत म्हणून. याच प्रकारे आज नागपूर ग्रामीण पदांचा आपण सविस्तर आढावा घेऊ मित्रांनो. बघा, यामध्ये दिलं आहे की न्यायालयाने अधीक्षकांना माहिती मागवली, म्हणजे जे उच्च न्यायालयाचे न्यायाधीश असतात मित्रांनो, यांनी पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण यांना सविस्तर माहिती मागितली की तुमच्याकडे किती अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची पदे रिक्त आहेत. तर मित्रांनो, सविस्तर बातमी बघूया. नागपूर ग्रामीण पोलिसातील मनुष्यबळाची कमतरता दूर करण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायालयाने पुढाकार घेत पोलीस अधीक्षकांना आवश्यक पदांबाबत माहिती देण्याचे निर्देश दिले. तर बघा मित्रांनो, निर्देश दिले. शहरासह नागपूर ग्रामीणमधील वाढत्या अपघातांच्या पार्श्वभूमीवर न्यायालयाने ही माहिती सादर करण्याचे आदेश दिले आहे. तर नागपूर ग्रामीण अधीक्षकांना मित्रांनो चार आठवड्यात पोलीस अधीक्षकांना ही माहिती द्यायची आहे. म्हणजे की नागपूर ग्रामीण पोलीस अधीक्षकांना न्यायालयात ही माहिती द्यायची आहे की किती पदे रिक्त आहेत. शहरातील वाढती गुन्हेगारी आणि ॲक्सिडेंट वगैरे, अपघात वगैरे, मनुष्यबळ कमतरता वगैरे मित्रांनो, आणि क्राईम गुन्हे जे असं एक्स वाय झेड. व्हिडिओ जास्त मोठा होईल मित्रांनो, शॉर्टमध्ये तुम्हाला सांगतो. बघा, नागपूरमध्ये सध्या आठ हजार सातशे सतरा पोलिसांची पदे मंजूर आहेत. यापैकी आठ हजार दोनशे सत्तर पोलीस अधिकारी प्रत्यक्षामध्ये कर्मचारी कार्यरत आहेत. शहरात सध्या चारशे सत्तेचाळीस पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांची पदे रिक्त असली तरी पोलिसांना केवळ तीनशे एक्क्याण्णव पदे भरण्याची गरज असल्याचे सांगितले. यानंतर न्यायालयाने गृह विभागाच्या अतिरिक्त सचिवांना, अतिरिक्त सचिव म्हणजेच मित्रांनो जसं गृहसचिव असेल किंवा ज प्रधान सचिव असेल यां किंवा सहसचिव यांना अतिरिक्त सचिवांना याबाबत पाठवले पावले उचलून न्यायालयात शपथपत्र म्हणजे ॲफिडेव्हिट द्यायचे मित्रांनो की गृहविभागाने अद्याप जबाब नोंदविला नाही, म्हणजे यांनी उत्तर का दिले नाही. त्यामुळे न्यायालयाने गृहविभागाच्या अतिरिक्त सचिवांना अंतिम संधी देण्यात चार आठवड्याचा कालावधी वाढवून दिलेला आहे. म्हणजेच मित्रांनो शेवटची संधी आहे. म्हणजे याचाच अर्थ ग्रीन सिग्नल हा आहे की आगामी काळात लवकरच भरती प्रक्रिया पडणार आहे. मी तुम्हाला आधीही सांगितलेलं आहे की फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्यात आपली पोलीस भरतीची जाहिरात पडणार आहे. शहरातील वाढत्या अपघाताच्या पार्श्वभूमीवर न्यायालयाने फौजदारी जनहित याचिका दाखल करून घेतली. तर बघा मित्रांनो, जे अपघात वगैरे असतात त्यामुळे कुठे ना कुठे पोलिसांची कमतरता असते, यामुळे यांनी हे ताशेरे ओढलेले आहे कोर्टांनी. तर फेब्रुवारीच्या शेवटच्या टप्प्यात ही अंतिम सुनावणी होणार आहे. तर आपण सरासरी पकडू घ्या की पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्याची एकूण चारशे सत्तेचाळीस अधिकारी अधिकारी जे आहे रिक्त पदांचा आकडा असेल, परंतु तीनशे एक्क्याण्णव पदे आपण यामध्ये जर पंचवीस ते तीस पदे जर पोलीस उपनिरीक्षक म्हणजे पी एस आय किंवा सहाय्यक पोलीस आला ए पी आय हे ही जरी पदे आपण पकडली तर सरासरी साडेतीनशे पदांच्या एक सरासरी आकडा पोलिसांच्या नागपूर ग्रामीणसारख्या अधीक्षकामार्फत यांना सादर करावं लागेल. तर मित्रांनो, भरपूर मोठ्या प्रमाणात पदे रिक्त आहेत, परंतु एवढी पदे शक्य नाही, भरणार की नाही माहिती नाही, परंतु आपल्याकडे एक आकडा आलेला आहे. तर आगामी काळात नक्कीच मोठी भरती होऊ शकते. तर नागपूर ग्रामीणबद्दल हा सरासरी आकडा आपल्यापर्यंत आलेला आहे. तर अशा प्रकारची अपडेट आहे मित्रांनो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओला नवीन असाल तुम्ही आपल्या चॅनलला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.